नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 30 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 94 क्विंटल, जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8025 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेले 100 क्विंटल, जास्तीत दर 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंदे सेलू या ठिकाणी अवकालेले 700 क्विंटल, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर 7960 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा.